कुटुंब असल्याकारणाने पूर्वजांनी या ठिकाणी तांबोळजी देसाई हे या ठिकाणी भाचे म्हणून आणून ठेवलेले आहेत. आम्हाला काही अडीअडचण ही सोयरसुतक असलं की ते या ठिकाणी काम पाहतात, अशी तजवीज या ठिकाणी केलेली आहे. आणि या घरामध्ये एक रूमसुद्धा त्यांना दिलेला आहे. फक्त ती सर्व मंडळी मुंबई येथे असतात, पण चतुर्थीचे सात दिवस ते सर्वजण येथे येतात, इथे जेवण वगैरे करतात आणि इथे ते आनंद लुटतात. त्याच्याच प्रकारे या ठिकाणी आमची सात सावंत कुटुंबाची ही जी वास्तू आहे ती एकच वास्तू आहे. कोणी किती मोठा बंगला बांधला तरी वास्तुशांती करत नाहीत. या ठिकाणी एकच सर्वांची वास्तू आणि एकच तुळशी वृंदावन सर्वांचं आहे. ही परंपरा की या ठिकाणी मामा आणि भाचे या ठिकाणी पूर्वजांनी हे भाचे आणून ठेवलेले आहेत की आम्हाला काही अडीअडचण असली की ते या ठिकाणी आपलं कार्य करतात आणि आम्हाला मदत करतात, हे वैशिष्ट्य आहे. आणि या घरामध्ये त्यांना त्यांनी वास्तू दिलेली आहे.
परंपरा जपणं म्हणजे काय, सर्व
कारण अशा प्रकारची मंडळी, जी जुनी जाणती मंडळी आहेत त्यांच्या आशीर्वादानेच अशा प्रकारे आमच्यासारखे तरुण एकत्र आमचे सरपंच साहेब वगैरे सर्व मंडळी एक आगळं वेगळं हे चित्र म्हणजे पूर्ण देशाला आणि जगाला एक मार्गदर्शन देणारं असा प्रकारचा हा गणपती रायाचा सण आहे.
परंपरा जपणं म्हणजे काय, सर्व गुण्यागोविंदाने लहान मुलं मोठे सर्व एकत्र येतात. चाळीस घरातील पंचवीस घरातील जी कुटुंब आहेत सर्व एकत्र येऊन भजन कीर्तन तसंच बाकी जे जे लेडीज आहेत ते फुगडीचे खेळ करतात. उपवार असतात इथे, एक चाळीस ते पन्नास उपवार असतात दुपारचे, म्हणजे जे नैवेद्य. आणि सर्व लहान मुलं सगळी एकत्र इथेच असतात त्या आणि खूप एक एकोपा येतो यामुळे, या गोष्टीमुळे. ही एक गोष्ट आहे.
नाव कसं?
वातावरण असतं आणि सगळं घर घडामोडीचं असतं. सगळीकडे आमचे स सो सोयरे संबंध जसं असं तसंच असतं. खूपच छान पद्धतीने इथे खेळीमेळीचं वातावरण असतं आणि काही वाटत नाही, असं वाटतं आपलंच घर आहे आणि कुठल्याही पद्धतीचं आम्हाला त्रास इथे जाणवत नाही. खूप सुंदर पद्धतीचं सगळ्या गोष्टी केल्या जातात. उपहारापासून ते सर्व म्हणजे आमचा जो खेळ आहे तो सुद्धा रात्रीचा भजन वगैरे सर्व सुंदर पद्धतीने केलं जातं. जसं की काय खूप वाईट वाटतं की आपण आपलं घर म्हणजे सोडून पुन्हा आपला गणपती बाप्पाला सोडून पुन्हा आपण घरी जातोय, खूपच वाईट वाटत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.